तर मनसेनं ठाकरे गटाला निमंत्रण दिल्यानं भाजप नाराज झाल्याची चर्चा आहे. प्रति सभागृहात सहभागी होण्यास भाजपनं आपला नकार कळवला. आमंत्रण नाकारल्याचं आशिष शेलारांनी मनसेला पत्र दिलंय. पंचवीस वर्ष सत्तेत असून ज्यांनी भ्रष्टाचार केला, मुंबईतील समस्यांनी अकराळ विक्राळ रूप धारण केलं, त्यांच्यासोबत चर्चेत सहभागी होऊन काय साध्य होईल असं भाजपनं पत्रात म्हटलंय. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया काय म्हणणं आहे नेमकं भाजपचं. ज्या ठाकरे गटाची गेली पंचवीस वर्ष पालिकेवर सत्ता होती, त्या काळात पालिकेत त्यांनी पराकोटीचा भ्रष्टाचार केला, ज्यामुळे मुंबईतील समस्यांनी अकराळ विक्राळ रूप धारण केलं. त्यांच्यासोबत मुंबईकरांच्या समस्यांबाबत चर्चेत सहभागी व्हायचं, यातनं काय साध्य होणार आहे असा स्वाभाविक प्रश्न आमच्या चर्चेअंती उपस्थित झाला. मुंबईकरांसाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोतच. पंचवीस वर्ष पराकोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्यांसोबत चर्चेत सहभागी होण्यापेक्षा भाजप रस्त्यावर उतरून मुंबईकरांच्या समस्या सोडवेल, त्यासाठी यापूर्वीप्रमाणे सातत्यानं अग्रेसर आणि कटिबद्ध राहील.
त्यांनी असं म्हटलं की तुम्ही उबाठाला बोलवलं आणि उबाठाचं काय काम खराब आहे वगैरे, म्हणून आम्ही या सभागृहात येणार नाहीये. मला माहीत नाही, म्हणजे विधानसभेच्या सभागृहात पण उबाठा आहे, पण तिकडे तुम्ही बसता त्यांच्याबरोबर, इथे काय प्रॉब्लेम आहे मला कळला नाही. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. आम्ही मुंबईच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी हे बोलवलेलं सभागृह आहे आणि आम्ही हेही म्हटलेलं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. लोकांना वाटलं नाही वाटलं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न.
या सगळ्यात जर पाहिलं तर भाजपचे.